नमस्कार, Checkmate Times च्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीचा पहिला दिवा अर्थात गोवत्स द्वादशी, वसुबारस, गोपूजन या निमित्त आज पुणे शहरातील खडकवासला विधानसभा मतदारसंघात असलेल्या उत्तमनगर भागात विश्व हिंदू परिषद तथा बजरंग दलाच्या वतीनं गोवत्स पूजनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल एकूणच संकल्पना, कशा पद्धतीनं हा एकूणच कार्यक्रम राबवला?
अ, एकंदरीत सांगायचं झालं तर अ, गेल्या सहा वर्षापासून हा उपक्रम आम्ही सार्वजनिकरित्या या भागामध्ये करतोय, उत्तमनगरमध्ये करतोय. अ, गेल्या तीन वर्षापासून उत्तमनगर सोबत उत्तमनगरच्या प्रेरणेतनं उत्तमनगर, वारजे, शिवणे, कर्वेनगर, कोथरूड या भागांमध्ये पण सार्वजनिक गोपूजनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर अ, आमच्या भागामध्ये हा अ, शेतीप्रधान भाग होता सुरुवातीला, त्यानंतर डेव्हलपमेंट झाली, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनींवरती मोठमोठ्या इमारती उभ्या राहिल्या. परंतु आपली जी संस्कृती होती मूळ, ती आपली दिवाळीचा जो सुरुवात होती, दिवाळीचा पहिला दिवस हा सवत्स गायीच्या पूजनाने सुरुवात होतो. तर त्या दिवाळीच्या सुरुवात म्हणून आपण सार्वजनिक पद्धतीने देशी गोवंशाचं पूजन या ठिकाणी सुरुवात केली आणि हा सार्वजनिक पद्धतीने होणारा हा उत्तमनगरचा बजरंग दलामार्फत झालेला हा प्रथम कार्यक्रम होता. तर या कार्यक्रम करण्यामागचा एकच उद्देश होता की आपली जी परंपरा, आपली जी संस्कृती जी लोप पावत चालली तर ती पुन्हा जागृत व्हावी. अनेक ठिकाणी जर्सी गाईचं पूजन आपण कालांतराने बघतो की त्या ठिकाणी पर्याय नाही, परंतु एकदम पारंपरिक पद्धतीने त्या गाईचा, गाई आणि वासराची वात्सल्यता, तिची ममता, तिचं प्रेम हे आपल्या सर्वांच्या शरीरामध्ये येण्यासाठी तिच्या अंगातली ऊर्जा, गाई देशी गाईच्या शरीराला जरी स्पर्श केला तर तिच्या अंगातली जी सूर्यापासून खेचलेली जी ऊर्जा आहे ती आपल्या सर्वांच्या अंगामध्ये प्रज्वलित होते आणि तिथून पुढे शरीराला मोठी एनर्जी आपल्याला वर्षभर काम करायला मिळते. या अनुषंगाने विश्व हिंदू परिषद पूर्ण देशभरामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती असे उपक्रम करत असते. तर आम्ही एक छोटासा भाग म्हणून समाजासाठी हा एक उपक्रम ठेवला आणि समाजाने एक चांगला प्रतिसाद आम्हाला दिला. सर्व घरातील महिला पूजनासाठी या ठिकाणी येतात. सुधार साधारण दरवर्षी एक ते दीड हजार महिला गेल्या दोन ते तीन तासामध्ये पूजन करून निघून जातात, याचा आम्हाला फक्त समाधान आहे.
एकूणच गायीची एनर्जी असेल, गायीचं वात्सल्य असेल, गायीचं प्रेम सगळ्यांना मिळावं आणि त्याचा अंतर्भाव प्रत्येकामध्ये यावा या उद्देशाने हा एक सुंदर उपक्रम उत्तमनगर भागात गेल्या सहा ते सात वर्षापासून राबवण्यात येतोय. असे कार्यक्रम ठिकठिकाणी राबवले गेल्यास देशी गोवंश आणि गोमातेचं महत्त्व कळायला नागरिकांना वेळ लागणार नाही. पुन्हा एकदा दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.